हाय, मी पूजा. आज आपण पंजाबी कुर्तीचं कटिंग बघणार आहोत. त्याचे मेजरमेंट पुढीलप्रमाणे दिलेले आहेत. आपले हे मेजरमेंट आहेत, ह्यानुसार आपण ड्रेसचं कटिंग करणार आहोत. आता आपण खांद्याचं माप टाकणार आहोत. 6.5ला टिकमार केली. मुंडा पण मी 6.5च घेतलेला आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग घेतला, त्यात 2 इंचाची मार्जिन ॲड केली. नंतरून मी आता ही 3 इंचाची नेकवेट टाकली. आता इथूनच मी कमर उंचीचं माप टाकणार. 14वरती टिकमार केली. इथे मी कमर घेराचा चौथा भाग प्लस 2 इंचावर टिकमार केली. आता सीट उंची टाकणार मी. सीट उंचीच्या इथेच मी सीट घेर टाकणार आहे. इथे सीट घेराचा चौथा भाग प्लस 1.5 इंच ॲड केले. आता मी ह्याला आकार शेप देऊन देणार. त्यानंतरून इथे 1.5 इंचावर टिकमार केली मी आणि बाहेरच्या मुंड्याचा आकार दिला. आता आतल्या मुंड्याचा आकार दिला. अशा प्रकारे मी हे कटिंग करून घेणार. कट झाले, मध्ये सेंटरला एक नॉच देणार, कमरेमध्ये एक नॉच देणार आणि सीट घेराचं माप टाकलं तिथे एक नॉच देणार. आता हा आपल्याला ऑलरेडी रेडीमेड त्यांनी गळा दिलेला आहे कपड्यावरती, त्यामुळे आपण याचा सेंटर पॉईंट काढून कटिंग करून घेणार. आता आपल्याला फक्त अस्तरवरतीच फिनिशिंग करायची आहे. त्यांनी गळा ऑलरेडी आपल्याला दिलेला आहे. मी अस्तर आपल्या उंचीपेक्षा अस्तर 2 इंच कमी घ्यायचं आणि आपली जेवढी उंची असेल त्यापेक्षा कपड्यावरती 2 इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन कट करायचं. आता त्याचप्रमाणे मी पाठीमागचा भाग पण काढून घेणार आपला. पुढचा भाग जो कट केलेला आहे तोच ठेवून मी त्याचप्रमाणे पाठीमागचा भाग पण काढून घेणार आपला. आता आपण स्लीव्हचे पॅटर्न बघू. उंची प्लस 2 इंच ॲड केलं. इथून 3.5 इंचावरती टिकमार केली आहे मी. मध्ये 2.5 ते 3 इंच सरळ यायचं आपण. आता इथे आपण 4 इंचावर टिकमार केलं. इथे 2 इंचाची मार्जिन घेतली. इथे शेप देऊन घ्यायचा बाहीचा सरळ. तिथे 2 ते 2.5 इंचाचे माप आहे.
मी इथे पुढच्या मुंड्याचा शेप पण देऊन घेतला आहे. तो आपण नंतरून कट करायचा स्टिचिंग करताना. आता ह्याला मी चांगला नॉच देऊन घेतला.